पुण्यातील स्वारगेट बसस्टँड परिसरात उभ्या असलेल्या एका शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची संतापजनक घटना ही उजेडात आली आहे. बुधवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेमुळे पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. या संबंधीच्या माहितीनुसार पीडित तरुणी पुण्याहून फलटणला निघाली होती. ती बुधवारी पहाटे स्वारगेट बसस्थानकावर थांबली होती. तेव्हा एका अनोळखी व्यक्तीने तिची बस दुसऱ्या ठिकाणी थांबल्याचे सांगितले, पण तरुणीने त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. त्यावर त्या तरुणाने तिच्या एकटेपणाचा फायदा घेत तिला विश्वासात घेतले आणि त्यानंतर तो तिला जवळच उभ्या असलेल्या एका शिवशाही बसमध्ये घेऊन गेला. या ठिकाणी त्याने तिच्यावर पाशवी बलात्कार केला व येथून पळ काढलाय. या घटनेमुळे हादरलेल्या तरुणीने आपल्या एका मित्राला फोनवरून या घटनेची माहिती दिली. त्यानंतर मित्राने तिला तात्काळ पोलिसांकडे जाण्याचा सल्ला दिला. तरुणीने स्वारगेट पोलीस ठाणे गाठून आपली आपबीती कथन केली. पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय आणि घटनास्थळी जाऊन तपासही सुरू केलाय. मात्र या घटनेनंतर पुन्हा एकदा महिला सुरक्षिततेचा मुद्दा हा ऐरणीवर आलाय.